Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष अमावस्येला संध्याकाळी आपल्याला छोटेसे काही उपाय आहेत ते करायचे आहेत. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी पितरांसाठी आपल्याला सेवा करायची आहे. पितृदोष जर आपल्याला असेल किंवा नसला तरी तो लागू नये यासाठी आपल्याला काही खास सेवा आहेत या करायच्या आहेत. म्हणजे एक छोटासा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर कुलदैवत बंधन झालेलं असेल किंवा लक्ष्मी बंधन हे झालेलं असेल आपल्या बाबतीमध्ये, आपल्या घरामध्ये येणारे पैसे आहेत हे टिकत नाहीत, घरात बरकत नसेल, कोणत्याही कामामध्ये सतत घरामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर आपल्याला हा उपाय आहे ते जरूर आहेत हे करायचे आहेत. अगदी छोटे छोटेसे उपाय आहेत, अगदी कमी वेळामध्ये होणारे हे उपाय आहेत. तर ते उपाय काय आहेत आणि कशा पद्धतीने करायचे आहेत याचीच माहिती आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. सर्वप्रथम आपण पाहूया की अमावस्या तिथी कधी सुरू होत आहे आणि ती कधी संपणार आहे. अमावस्या ही आज सकाळी पहाटे पाच वाजता आहे ती सुरू झालेली आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शनिवारी सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी ही अमावस्या तिथी आहे ती संपणार आहे. हे जे सर्व उपाय आहेत हे आजच संध्याकाळी आहे ते आपल्याला करायचे आहेत. सर्वप्रथम आपण पितरांसाठी सेवा आहे ती करायची आहे. अगदी साधा सिंपल उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तो म्हणजे आपल्या घराच्या बाहेर आहे तो आपल्याला पितरांसाठी दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा प्रज्वलित करताना त्या दिव्याचं तोंड आहे ते आपल्याला दक्षिण दिशेला आहे ते करायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. तीन वेळा आपल्याला हा मंत्र आहे तो बोलायचा आहे. पितृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा आहे तो बोलायचा आहे. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती आहे ती मिळते, त्याचबरोबर ते तृप्त होतात आणि कृपा आशीर्वाद आहे तो आपल्याला देतात. याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी आहेत ह्या नक्कीच दूर होतात, पितृदोष आहे तो दूर होतो. यानंतर आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, त्याचबरोबर कुलदैवत बंधन मुक्त होण्यासाठी, लक्ष्मी बंधन जर झाले असेल तर ते निघून जाण्यासाठी, आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा टिकून राहत नाही, आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, घरात बरकत होत नाही, आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या आहेत त्या सतत निर्माण होतात, प्रत्येक कामामध्ये काही ना काहीतरी अडचणी आहेत ह्या निर्माण होत असतात. त्याचबरोबर नोकरी संदर्भात किंवा आपल्या मुलांची लग्न न होणे अशा प्रकारच्या बऱ्याचशाच आहेत ह्या गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये घडत असतात. व्यवसायामध्ये प्रॉब्लेम येतात, बिझनेस असेल त्यामध्ये प्रॉब्लेम येतात, असे बरेचसेच अडचणी आहेत त्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. तर यासाठी आपल्याला कुलदैवत बंधन जर आपलं झालं असेल किंवा लक्ष्मी बंधन जरी झालं असेल तर ते निघून जाण्यासाठी हा एक प्रभावशाली उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला एक नारळ आहे तो घ्यायचा आहे. नारळामध्ये आपल्याला पाणी असणारा नारळ आहे तो घ्यायचा आहे.
नारळ घेऊन आपण आपल्या देवघराच्या समोर आहे ते बसायचं आहे. नारळ हा आपल्याला हातामध्ये नाही घ्यायचा, तर तो नारळ आहे तो आपल्याला पाटावरती आहे तो ठेवायचा आहे आणि थोडंसं लांब सरून आहे ते आपल्याला बसायचं आहे, एकदम जवळ असं बसायचं नाही. भीमसेनी कापराच्या पाच वड्या आहेत ह्या घ्यायच्या आहेत. एक वडी आहे ती प्रथम प्रज्वलित आहे ती करायची आहे आणि हा एक जो मंत्र आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल, तर तो मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा आहे तो बोलायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही संध्याकाळी सात आठ नंतर आहे तो उपाय जरी केला तरी चालेल, अगदी रात्री दहा अकरापर्यंत हा उपाय जरी केला तरीही चालू शकतो. हा उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळीच आहे तो करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम चैतन्य कुलदेवता जागृत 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 स्वाहा. हा जो मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा बोलायचा आहे. भीमसेन कापराची वडी आहे ती आपल्याला एक पहिली आहे ती जरा थोडीशी विजत आली की त्याच्यामध्ये आपल्याला दुसरी आहे ती ठेवायची आहे. अशा प्रकारे पाच वड्या आहेत ह्या संपूर्ण जळेपर्यंत आपला एकशे आठ वेळा हा मंत्र आहे तो नक्कीच म्हणून होईल. त्यामुळे आपण अशा पद्धतीने हा उपाय आहे तो करायचा आहे. नारळाला तडा आहे तो जाऊ शकतो किंवा नारळ हा फुटूही शकतो, त्यामुळे आपण थोडंसं लांब सरून आहे ते बसायचं आहे. याने आपल्या घरामधील जे काही वाईट आहे, जे काही निगेटिव्ह आहे ते सर्व काही निघून जाते आणि कुलदैवत बंधन आणि लक्ष्मी बंधन आहे हेही निघून जातं. जरी नारळ आपला फुटला नाही किंवा त्याला तडा जरी नाही गेला तरी तो नारळ आहे तो आपण दुसऱ्या दिवशी आहे तो पाण्यामध्ये आहे तो वाहत्या सोडायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामधील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी अजून एक खास उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपण कमीत कमी प्रत्येक अमावस्याला किंवा दररोज जरी हा जरी उपाय जरी केला तरी चालू शकतो. म्हणजे ही एक सेवा आहे तर ते आपल्याला करायचे आहे. दररोज आपल्या घरामध्ये एकदा वल्गा सूक्त आहे ते लावायचं आहे, अतरयुक्त वल्गा सूक्त, आणि एकदा कालभैरवाष्टक हे बोलायचं आहे. अथर्वयुक्त वल्गा सूक्त आहे हे तुम्हाला यूट्यूबवरती आहे ते मिळून जाईल, नाहीतर तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित जर नित्यसेवेचं पुस्तक जर असेल तर त्यामध्ये नक्कीच हे दिलेलं आहे. तुम्हाला जर वाचन करणं जर नाही शक्य झालं तरी तुम्ही यूट्यूबवरती लावून आहे ते द्यायचं आहे. त्याचे फक्त मंत्र स्तोत्र जरी आपल्या घरामध्ये जरी बोलले गेले, त्याचे जर ते जरी ऐकलं तरीही याने खूप असा फरक आहे तो पडतो. त्यामुळे हा जो उपाय आहे तो जरूर आहे तो आपण प्रत्येकाने करावा आणि तुम्हाला बघा किती छान असा अनुभव आहे तो नक्कीच येईल. तुमच्या जीवनामधील ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व काही दूर होण्यासाठी नक्कीच मदत आहे ती होईल. अशा प्रकारे आज संध्याकाळी आपल्याला हे उपाय आहे ते करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.